तर पालघरमध्ये दुष्काळाची भीषण स्थिती नेमकी कशी आहे सांगतात आमचे प्रतिनिधी मनोज सातवी.
या विहिरींमधला घागरींचा खणखणाट क्लेशकारक आहे. काळ्या कभिन्न कपाऱ्यांमधून सेकंदाला थेंब थेंब साचणाऱ्या पाण्याची प्रतीक्षा करायची. पाणी साठलं की घागर उतरवायची आणि किमान घसा ओला करण्याची तजवीज करायची. नरक नरक म्हणता तो दुसरा तो काय?
Palghar जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईची भीषण अशी परिस्थिती आहे. मी विक्रमगड तालुक्यामधल्या वेहेलपाडा ग्रामपंचायतीमधल्या सावरई या गावात आहे. आपण ही विहीर पाहू शकताय. या विहिरीत कशा पद्धतीने खोल म्हणजे अतिशय छोटं जे झरे आहेत ते थेंबे थेंबे पाणी साचतंय, तशा पद्धतीने इथे पाणी साचतंय आणि ओंजळभर पाणी त्यांच्या पोहऱ्यामध्ये येत आहे. आणि ह्या पाणी काढण्यासाठी कशा पद्धतीने या नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. महिला आणि पुरुष रात्रंदिवस जागून इथे पाणी काढतात. काकी, कशा पद्धतीने तुम्हाला त्रास सहन करावा लागतोय?
आम्हाला म्हणजे 1.5-2 महिन्यापासून पाणी अख्खं विहिरीचं आटलं. आम्हाला 1.5-2 महिन्यापासून आम्हाला भरपूर त्रास होतो. विहिरीत पाणीच नाही. आम्ही रात्र दिवस पाणी भरत आहोत. उन्हामुळे आम्हाला त्रास पण जाम भरपूर होत आहे ना.
नक्कीच इथून जवळच हे 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर धामणी धरण आहे आणि या धरणाचं पाणी तरी आम्हाला आणून द्यावं अशी येथील महिलांची आर्त अशी हाक आहे. आपण बघू शकतोय हे पाणी बघा, हे पाणी अतिशय निकृष्ट दर्जाचं म्हणता येईल.
एवढंसं पाणी भरताना आम्हाला 1-2 तास पाणी नाही. पाणी पण बघा कसं आहे, एकदम खराब पाणी.
त्याच्यात मळी किती मोठ्या प्रमाणात आहे. अशुद्ध पाणी हे पिऊन यांना आजार देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
जवळजवळ 2 ते 2.5 महिने होऊन गेले आणि विहीर इतकी आटली काय म्हणजे जवळजवळ 2-2.5 महिने होऊन गेले तरी पण ग्रामपंचायतचा कोणी सदस्य आला नाही, काय कोणी सरपंच येऊन बघितला नाही, का कोणी नाही, काय कोणी टँकराचा पण व्यवस्था केलं नाही, काय कोणीच नाही.
इकडे बघ,
जवळजवळ रात्रीचे 9 वाजतापासून पाणी भरायला लागतं तर 1.5-2 वाजतात एक माणूस आला काही कसं भरमसाठ भरायचं, जवळजवळ 2 हांडं भरायला 2 ते 2.5 तास लागतात.
तळतळत्या उन्हात आपण बघू शकतोय कशा पद्धतीने ऊन तापलेलं आहे आणि अशा परिस्थितीत देखील हे ग्रामस्थ, हे महिला या पाण्यासाठी येथे आलेले आहेत आणि खूप त्रास सहन करावा लागतोय. अशा पद्धतीचा हा यांचा जो त्रास आहे तो कमी करावा आणि शासनाने याची दखल घेऊन तातडीने इथे पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी या ग्रामस्थांची, या महिलांची आहे.
त्रास म्हणजे भरपूर त्रास.
NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, विक्रमगड.